पुण्यभूमी ही संतांची नगरी असल्यामुळे पुणे शहरातील सातारा रोडवरील आदिनाथ स्थानकवासी जैन भवन ट्रस्टतर्फे आज सौभाग्यकुल दिवाकर पूजा प्रवर्तक गुरुदेव श्री प्रकाश मुनीजी महाराज साहेब यांची निर्भयची 64 जन्ममहोत्सव गुरुवारी हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरी झाली. या जन्ममहोत्सव निमित्ताने गुरुदेव प्रवर्तक श्री प्रकाश मुनीजी निर्भय महाराज साहेब यांना प्रज्ञा महर्षी पदाने गौरवण्यात आले. यावेळी गुरुदेव श्री सौभाग्यमालजी, गौतम मुनीजी, चेतन मुनीजी, दर्शन मुनीजी, अभिनंदन मुनीजी, चंदन बालाजी आदिठाणा 2, सुमन प्रभाजी आदिठाणा 7, सौरभ सुधाजी आदिठाणा 2 यांचे आगमन झाले होते. आणि यावेळी सर्व गुरुदेवांच्या उपस्थितीत श्री सौभाग्यमालजी यांच्या सेवा शिक्षण संस्थेच्या त्रिसूत्रीवर काम करणारे उदयपूरचे माय मिशनचे संस्थापक संजय सुरेशचंद्र लुणावत, छत्रपती संभाजीनगरचे आदर्श समाजसेवक राजकुमार भोजराज खिंवसरा आणि सेवाभावी डॉक्टर धीरज धनराज सुराणा यांचाही या कार्यक्रमात गौरव करण्यात आला. पुण्याचे ओरिएंटेड नेत्रतज्ज्ञ गुरुश्री सौभाग्य गौरव पुरस्कार प्राप्त श्री प्रकाश मुनीजी महाराज साहेब सन्मानित केले जातील. पुरस्कार वितरण सोहळ्याचे हे 10वे वर्ष असून 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, शाल, पुष्पहार असे पुरस्काराचे स्वरूप आहे. त्यानिमित्ताने जैन स्थानकामध्ये सकाळी 9 वाजता गुरु गुणवाद बैठक पार पडली असून यासोबतच आदिनाथ कॉम्प्लेक्सतर्फे गौतम निधी कलेक्शनचे आयोजन करण्यात आलं आहे आणि या कार्यक्रमासाठी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सर्व भाविकांची आवास निवासाची व्यवस्था स्थानकातर्फे करण्यात आली होती. इंदुबाई झुंबरलाल ललवाणी आणि कुटुंबीय गौतम प्रसादीचे लाभार्थी आहेत.
और आज ये दिन मेरा क्या हो रहा है, आज का ये सपना सफल हो रहा है। खाली 1 लाख का नहीं, 1-1 लाख के 3 हो गए। कितना हो गए? तो जय कुमार मुणत पिछले साल ही आपको जो खाचू पुरस्कार दिया था, तो उसी समय इनने उठ करके घोषणा की मेरे पास आके कि हर साल में 1 लाख रुपए का पुरस्कार मेरा रहेगा, मतलब स्व प्रेरणा से। तो मूल में रहे शांतिलाल जी चोरडिया, और ये बीज वहाँ से चला और आज यहाँ तक आया। और आदिनाथ को मैंने इसलिए चुना कि पूना में बहुत बड़े बड़े काम होते हैं, तो क्यों नहीं नाम से पूना में दिया जाए, इसलिए पूना में रुका और रुक करके आज ये दिन बड़ा सौभाग्य का है। आप सबने मेरे गुरु सौभाग्य के नाम को गौरवान्वित करने में अपना सहयोग दिया। आप सबको मेरी ओर से बहुत बहुत धन्यवाद।